नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीला अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे शिवसेनेच्या लोकसभा उमेदवारांची यादी आज जाहीर होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक उमेदवारांची यादी सामनातून प्रसिद्ध होते. महाराष्ट्रातील 48 पैकी 23 लोकसभा मतदारसंघ शिवसेने उमेदवार देणार आहे आणि उरलेल्या 25 जागांवर भाजपचे उमेदवार असणार आहेत. शिवसेनेच्या या पहिल्या यादीत कुणाकुणाला स्थान मिळणार आणि कुणाचा पत्ता कट होणार आहे याबाबत आता अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. शिवसेनेच्या 3 लोकसभा मतदारसंघाचा तिढा अद्यापही कायम आहे. मावळ शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांच्या उमेदवारीला भाजप आमदार लक्ष्मण जगताप यांनी विरोध केलेला आहे आणि तो अजूनही कायम आहे. तर परभणी लोकसभा मतदारसंघात राहुल पाटील आणि संजय जाधव यांच्यात देखील कडवा विरोध सध्या सुरू आहे. तर उस्मानाबादची गोष्ट पाहिली तर उस्मानाबादमध्ये शिवसेनेचा निर्णय होत नाहीये. सहसंपर्क प्रमुख अनिल खोचरे, खासदार रवींद्र गायकवाड आणि त्याचप्रमाणे मकरंदराजे निंबाळकर यांच्या नावावर सध्या खल सुरू आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांच्यासह. हेमंत, काय सांगाल, आज यादी जाहीर होणार उमेदवारांची?
वृषाली, नक्कीच शिवसेना ही आपली उमेदवारांची यादी जाहीर करणार आहे आणि त्यासाठी शिवसेनेची खलबत मोठ्या प्रमाणात मातोश्रीवर सुरू आहे. उद्धव ठाकरे जो अंतिम यादीवरचा जो हात फिरवणं असतं आणि जे निरीक्षण असतं ते करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे आणि जो मातोश्रीचा आणि त्या पद्धतीचा बाळासाहेबांचा जी यादी जाहीर करण्याचा सामनामधना जे शिवसेनेचं मुखपत्र आहे त्याच्यामधनं यादी जाहीर होते, पण यावेळेला जो निर्णय होतोय तो अशा पद्धतीचा बोलला जातोय की उद्धव ठाकरे जे वाद आहेत त्याच्यामुळे ही पहिली यादी आणि नंतर दुसरी यादी अशी तिसरी यादी अशा पद्धतीने जाहीर करतील. त्यामुळे आज मातोश्रीवर 23 जागांपैकी जी पहिली यादी आहे, जी 18 शिवसेनेचे जे खासदार निवडून आले आहेत त्यांची जाहीर होऊ शकते अशा पद्धतीचं बोललं जाते. त्यामुळे शिवसेनेच्या काही जागा ज्या तिढा आहेत, ज्या जागांमधला वाद आहे, त्यामुळे काही जागांमधला जो निर्णय आहे तो नंतर घेतला जाईल. पण अद्याप काही नाही आहे. जे काही निर्णय आहेत ते सबुरीने घेण्याच्या संदर्भातलं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे प्रयत्न करताना दिसत आहेत.
निश्चितच
त्यामुळे पहिली यादी आज होण्याची शक्यता आहे.
धन्यवाद हेमंत, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर नेमकी ही यादी कधी जाहीर होणार, कोणाला तिकीट मिळणार आणि कोणाचा पत्ता कट होणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.